हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही गावाला आलो आहे, तर आमची जत्रा आहे, त्याची तयारी चालू आहे इथे. आणि हे माझे दीर आहेत.
हा ना?
आचारी दोन दोन आचारी असल्या काय लावलं?
<laughs>
जय अक्का काय करते रे बाई? ओके. तू असल्याशिवाय नाही आम्हाला जमणार इथं. आचारी.
मेन आचारी तर पाहिजे आपल्या. याने कसं व्हायचं?
याला एक दगड तनू, तुझ्या पप्पाच्या पायाखालचा दगड इथे काय पटके ते जाळ.
पावसाचं वातावरण झालंय. हे घे हातात.
ठेव खाली ते आणि पातेला आण मोठं बाळा तनु दीदी.
तर आता इथे आम्ही दोघी नणंद भाऊजय मिळून मटण बनवणार आहे. 100 आमंत्रण आहेत, त्यापेक्षा जास्त सुद्धा येऊ शकतात.
ते चमचा घ्या.
आणि आता इथे आम्ही मटण शिजायला टाकायची तयारी करतोय. आणि आज सगळेच कामाला लागलेले आहेत, कोणीच मोकळं नाही आहे, कारण स्वयंपाक जास्त बनवायचा आहे आणि ऑलरेडी आम्हाला उशीर झाला आहे. आम्ही गावाकडून यायलाच उशीर झाला आम्हाला, तिथून पुढे आम्ही सगळे कामं चालू केले.
सोडायचं नाही ना गं?
नाही.
जत्रा आणि भोपळा. किती जत्रा आहे आता ही आपली? पहिली चालू झाली या वर्षात.
दसऱ्याला एक. हा दे टाकून. दसऱ्याला एक राहती आणि
नाही, या वर्षातली किती?
इकडं दुसरी.
जानेवारी पासून.
दुसरी.
ते आता परत दाखवतो.
तर हे बोलायचं मटण आहे, त्यामुळे मग त्याला परतायला खूप जास्त वेळ लागतो आणि ते व्यवस्थित नाही परतलं तर मग त्याचा वास येतो. आणि आम्हाला बोलाय असल्यामुळे बोकड्याचं मटण चालत नाही, फक्त बकराचं मटण चालतं. तर आता मटण परतत परतत आल्याच्या नंतर त्यामध्ये आम्ही खलासणी टाकणार आहे आणि पुन्हा परतून शिजायला टाकून देणार आहे. तर आधीच खलासणी जर तेलामध्ये टाकली तर खलासणी जळते, त्यामुळे आम्ही नंतर टाकणार आहे.
मी पाहू आपल्याला त्याचं नाही अंदाज मोठ्या मिठाचं.
हा मीठ बस बाई बस.
तर आता इथे खलासणी, मीठ आणि हळद पावडर टाकलेली आहे. तर आता यामध्ये खलासणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे आणि आता शिजायला ठेवून देणार आहे. जर पाण्याची गरज वाटली तर पाणी टाकणार आहे शिजायला, किंवा मग त्याचंच पाणी त्याला सुटतं, त्याच पाण्यात शिजेल.
त्याच्यात शिजणार आहे तुम्ही म्हणता.
बस होईल ना मग, नको मग टाकू. हा बोल म्हणलं जरा पहा तुमच्या हाताने. थोडं बाकी.
तर आता इथे मी भाजीचा मसाला काढून घेत आहे. कांदा खोबऱ्याचा मसाला वाटून ठेवलेला आहे.
काय लागत तर मग टाकलं का?
संगमनेरी झटका
एवढंच नाही आणला.
आहे ना एव्हरेस्ट.
आहे ना, हे काय उद्याच्या मागं पुढं आहे आणि एव्हरेस्ट
हे काय बाईच्या खाली.
त्याच्यात आहे ना, या बरणीत थोडे ठेवले.
एव्हरेस्ट बरणीत लई आहे ते बघ, ते घे.
हा पण
नाही, ते पडला तिने.
एव्हरेस्ट. हा बस.
भाजी जास्त करायची, पातेलं भर भाजी करायची. ते जरा जादा जास्त.
बाय फ्राय बाय बरं का जवळ.
हा,
कशाला आणायला लावले एवढे पुढे होते मोठे मोठे.
मी तेच म्हणले होते त्याला.
मग ते फोडायची गरज नव्हती. या पॅकिंग कशाच ठेवल्या असत्या.
हा.
ती काप गं, घे. मिरची पावडर कमी टाका.
इकडे झाली आता वजडी फ्राय रेडी झालेली आता.
बस का?
हा बस झाला तो मसाला. मिरची आता बाईच्या हाताने बघ बरं का.
बाईच्या हाताने.
नाही बाबा, मिरची तुमच्या तुमच्याच हाताने घ्या बाबा.
<laughs> बाई दरवेळेस जायचं जायला आणि द्या
काय आपल्याला त्या मिरचीतच कळत नाही बाई फार.
मिरची कोणती?
इकडे, मी टाकी
मिरची इथं नाही घरात.
मिरची.
वाटे नको तुमचा कांदा.
तुमच्या तुम्ही मापान टाका.
जयाताईच्या मापान टाकू. मिरचीचा आपल्याला एवढा अंदाज नाही येत.
तिखट आहे पण मिरची तिखट आहे ना त्यांची.
अजून एवढीच टाक, एवढीच टाक.
हा टाक तेवढा चमचा टाक.
नाही होणार.
चमचा लागणार तेवढा जयाताई.
अहो वहिनी,
नाही नाही.
अहो नाही होणार ताई.
तिखट आहे बाई म्हणते मी.
टाक तेवढी.
रोज वापरते. ए, एवढं चमचा नको काय पोरी.
बस.
तिथं.
एवढी लागणार आहे अगं, आहे ना? ती बरोबर आहे ना तेवढी?
काय
नको
हा बरं.
हे मसाले झटके घेतील.
तेवढीच वाटत.
हा नाही एवढी बरोबर आहे म्हणलं आता ताटात एवढी. हा.
लागले तर वरून काढून टाकू.
चला घ्या चला.
काही नाही.
तर आता आल्या ननंद भाऊजाई.
हे तरी टाक.
शिजायला टाकायचे ताई. आता कांदा कापती बारीक मस्तपैकी उभा. सुरेखा एकदा बघ बरं तुझ्या हाताने.
तास असतील नाही तर.
नाही, सकाळी झालंय, 6ला घेते.
सुरेखा बघते आता शिजलं का नाही शिजलं.
तिची भाऊ जाईन ते आलता घरी.
हा.
म्हणले आज नेमकं तुम्ही नाही आले घरी.
कोणची?
कोणची बाजू? हा का? तिथले आहे हो, या तुझं ते.
शिजले ना?
हा.
हा चल. झाले आता कालून देऊ का रे बाई?
झाले अहो.
उचलूनच घ्यावं ते होतं.
उचलून घ्या.
थांब ना, कांदा कापून होऊ दे परत
झाले ते तुटायला लागले, जाईन बघून.
तर आता घ्यायचं उतरून कडक घेऊन
मी धरून बाई. बाबा निघू राहिले.
आता फोडणी देऊन घेऊ. तुला काळा
त्या वहिनी ते कपडा घ्या तेवढा.
नाही लागायची ना.
हळूहळू
ओतून घेऊ.
याच्या
थांबा मग धरून.
सावध जरा.
सावध धरा व्यवस्थित.
चांगलं धरून.
ननंद भाऊजा व्यवस्थित धरा.
नाही तर जात आहे ना.
<laughs> अक्का बाई आली.
आल्या का?
वहिनी मला तिथं काय फक्त जेवले लगेच आले बरं का, पण वाघुर केस लय पुरावलं मला.
हा ना,
येऊ दे वाजता रे ती.
हळूहळू करा, पलटी करा.
त्या वहिनीने धरलेले बारीक होतं. डायरेक्ट करा ना पण.
नाही नाही हळूहळू डायरेक्ट म्हणलं खाली पडून हळूहळू.
थांबा, चटका बसला मला.
आका तू ओढून घे रे, पडून नाही ते.
कशा सोडा बरं.
हे काय थावर आहे तिकडून. हे जयाताई एकटी बरी म्हणायची तुझ्यापेक्षा सुरेखा.
चटका बसला.
हे वाफ आहे, वाफ. वाफ बसत याची.
ते धरायला एकच होता ना, दोन पाहिजे होते मोठे मोठे.
थोडं थोडं. सुरेखा, आता लाकडं मागे घे बरं, जाळ कमी कर. हा, लय जाळ होईन बाई, तेल जळून जाईन. मसाले परतायचे ना आपल्याला.
बरोबर काय काय
नाही व्हायचे, थोडे मागे घ्यायचे फक्त. हा बाई, इकडे जरा एक मिनिट.
नाही तर नाही का थोडं काढा.
ते बंद करा.
करावं लागत होतं, हवा आली असती
वारले बाई फार.
अहो लय वार
ना.
जे तिकडलं लाकूड थोडं मागे नाही तर मग.
लागतच नाही.
अरे, पहिला कांदा टाकायचा होता. काय पुरी खरं
काय झालं?
कसं डोकं तुमचं.
काय
कांदा कापलेला.
कांदा नाही, नको.
होत होतो परत होतो द्या.
मसाला जळून जाईल परत तो काय.
नाही ना, सगळं परत होतं ते आहे तरी किती एवढा एवढा का जाऊ.
का तेवढंच
टाकू का?
ते बारीक बकरू घेतलं राव म्हणून.
घेतलं होतं
नाही नाही, घरचा होतं पण मोटर घ्यायचं.
मग थोडं मोठं. दादा पण आलाय ना.
हा, कुठे गेला मोबाईल घेऊन? बाई आल्यापासून बंद लागले.
टाकायचं का मसाले?
हा, परतला आता घे टाकून.
त्यांनी पाहिलंच नाही वाटतं तुम्हाला आलं.
ते टाकून सुरेखा, टाक का मसाला.
घेऊ का?
हम्म.
कोथिंबीर राहू दे. वरून टाकायला.
हा, वरून टाकून.
हाताने टाकू का असा?
हा, दे तुम बाई सगळा.
द्या सगळं कोथिंबीर घ्या.
दे सगळं टाक, फक्त कोथिंबीर दाबाय.
कोथिंबीर धरा फक्त हातात आणि द्या होत.
हा, असं हा.
कोथिंबीर वरून टाकायची आहे तरी आल्यावर.
बरं बरं, तिथं टाका.
जरा
काम
पण दादा फोन आला हा, तिकडं सवासणीला गेले का कुठं?
ये सुर आणला का सुरका?
काय म्हणले?
आहे आहे.
कोणत्या होते? अधिकाच्या तो फोन आला का? तो साईबाबापाशी पाय पाय चालले होते जेवायला.
लय वचवच राहते पाहिजे आता काय.
तिथून आले, वाघोरी काढल्या, तो धुणं आत ठेवलं, झाडून घेतलं, कोपरे धरले आणि इकडं आले. मध्ये देवानी अडवलं.
आता पाहुणे गेले का?
वहिनी ते द्या टाकून. दादा टाकायचं का?
द्या टाकून.
आज त्याला लावलं मग म्हणलं जा आजच्या दिवस बरे गेले मग. देऊ का?
इथं आहे ना धरायला, धरा.
हम्म.
देऊ का?
अजून एक कुठे गेला?
द्या तिथे जया ताई.
ते द्या.
जाम धरायचं मी देऊ होतो का तुमचा?
नाही द्या माझ्याकडे.
नाही दरे ना त्याला काय. अरे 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 अरे, लय थेर झालंय आज.
जाऊ दे, माझ्या हाताने होऊन द्या जरा.
दे टाकून वरून.
चार नाही झालं पण त्या म्हणलं होतो का, म्हणलं होता मग.
नाही नाही, म्हणलं
हे पाणी इकडलं की मसाल्याचं तू त्यात पाण्यात दे ना.
ताईच्या मग ताईच्या या पातीला टाका येतो.
डायरेक्ट त्या पातेल्यात टाकलास ना ताई.
बस.
तर हा येसूर आहे. बाजरी आणि हरभराची डाळ सेम प्रमाणात घ्यायची आणि भाजून घ्यायची, थोडंसं तेल टाकून, आणि नंतर मग पीठ बनवायचं त्याचं, त्याला येसूर म्हणतात.
होतो का?
हम्म.
हा
बरं आहे का? आज लय लांब आलती.
सगळं
त्यांना आहे ना
जाऊ.
कोण आहे का?
किसन नानाची दवीला आली दिवस.
हा हा.
टाका मग. ताईचा अंदाज, ताईला जादा अंदाज आहे.
अंदाज नाही, काय होतं थोडं तुमच्या ते सवय फेकलं तरी जमात, पण कमी पडलं का लगेच
नाही अंदाज. ते किती का फेकल्या जात आहे आपल्या इथं.
मापातच करा
हम्म.
ते म्हणते 50 माणसं येणार आहे.
50 माणसात आहे.
बरं नाही एवढं भरून करू ना.
हा.
बघू नको, भरू नको.
थोडं कमी.
इथपर्यंत.
हां.
मागच्या वेळेस किती होतं? मागच्या वेळेस जवळजवळ एवढं पाणी होतं.
आज करू घरचा.
हे धरण ठाकरे ठाकरे.
टाका.
टाकू का?
हम्म, टाका.
ये सर.
बरोबर आहे.
हो.
हम्म.
असं आहे ना. बस. त्याच्यात 100 माणूस, 100 माणूस जेवण त्याच्यात माय फार तुम्ही मोजून घ्या माणसं.
पहा बरं का तुमचा अंदाज.
नाही बा, बरोबर आहे आता. घट्ट पण बरोबर आहे का? थोडं घट्ट आहे रे बाई, थोडं घट्ट आहे.
हा.
लय घट्ट नाही, असं पाहिजे.
भाऊ, मी तुला म्हणलं कुठे गेला दादू? आले आले म्हणले.
याच्यातून घे.
जरा.
आवरा, भाकरी बिकरी करा. आलंय आता अनुचा फोन.
हा, अनुचा फोन आलाय.
अनु आता काय आली नाही आमच्या बरोबर. हम्म. चालू आहे भाकरी.
बर, तुला जे वाटेल ते कर.
इकडे चालू आहे.
हो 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 हो, इकडं भाकरीचं काय झालं?
<laughs>
अगं पचन नाही दिली.
इकडे चालू आहे भाकरी.
तिच्या ध्यानात
जाऊया आता.
इकडे बसलेले सगळी मंडळी.
त्यांना जरा जादा काही झालेली दिसली.
नाही ती इकडं पाहत.
बाई,
हं?
नेऊ का नेऊ दाखवून?
हा.
निवड दाखव ना.
आणि बघ, हात नको नेऊ बरं का निवत.
ए बाई, नाही आता.
हा, इथं मला माहिती आहे का बाई?
अरे देवा, झालं, जाऊ दे.
तर आता सुरेखाने भरलाय नैवेद्य.
इकडे डायरेक्ट चालू आहे ना.
कालवण मग ते इकडं बिरोबाला द्यावं लागत, देवीला इथं लागतं.
ते खाते ना.
कडा आला का पहिला पाय आला चिंता काय?
ए आले सारख्याचे घेऊ काढून.
हा काढ, थोडासा रस्सा टाक. आता मस्त शिजलेले, तरी पण छान आलेली, मस्तपैकी शिजले. आता तरी आलेली, उकळी आलेली. बाई ताटा करते आता इकडं मस्तपैकी. कर ताटा मग हा.
हा.
आणि बसतो आता जेवायला.
हा, बसा तुम्ही बसा.
कोणीच नाही.
तनुबाई बसली जेवायला. तनु थांबणार की येणार आहे?
काय करायचं ग?
हा.
अभ्यास आहे का?
अभ्यास असल्यावर जाऊन द्यायचं, कौतिक नका करू अभ्यास
हा.
तिच्या मानाव बंटी पण
असल्यावर.
अभ्यास आहे का तिथं?
आली, बंटी जेवायला बसली.
अभ्यास सांगेल
इकडे चालू आहे अक्काच्या भाकरी.
हा.
मी म्हणले होते थापीते, पण ते म्हणले मीच थापीते आता, माझ्या भाकरी जरा छोट्या राहत्या म्हणून ना.
झाला.
तुला ते चिकट जमन का ह्याच्यातला रसा ठेवा.
हा.
नाही रसा ठेवा बाईला, तिखट नाही जमत.
पिवळा का पिवळा?
इकडे चालू आहे बॉयलर. कोण कोण बाई हे नाही खात का?
मी काय नाही खायचं ना काय.
खाते
अरे जाता तुम्ही त्या घरातल्या मिरच्या ठेसा.
बसले आता इकडे जेवाय.
मीठ कमी आहे भाजी.
हा, मीठ कमी, मीठ कमी थोडं.
हा, त्याच्यामुळेच झाला असं बाई मग. हा.
ते फिल्टर पाणी दे बाई या बाळाला दाराच्या तो नाव.
दादू काला जोराचा थोडा.
काय लागत? पाणी. हा, पाणी.
बस इकडं पंगत दे इकडं, मी देतो. पाणी कुठे आहे हंडा?
एका इथं हांडा आहे.
दे इकडे.
आणि हे मिस्टरांचे मामा आहेत छोटे, तर ते चालले होते. आता जेवण वगैरे झालं त्यांचं, तर सासूबाई आता त्यांच्यासाठी डबा भरून देत आहेत भाजीचा. आणि जे जे जवळचे पाहुणे आहेत त्यांच्यासाठी माझ्या सासूबाई कायम डबे भरून देत असतात.
मामा तिकडे राहिले.
अरे ए हात इकडे बोला ना, म्हणजे कसं आहे जरा.
बाईने भरले डबे आता.
दे इकडं पिशवी दे. हा ठेव. अरे सांडल.
चांगली एक साईडला.
मग काय एवढं पियाची का रे?
अरे तिथं काल लढत.
हो सर.
मग काय करता पाटील आता?
थोडा व्हिडिओ घेतो ना तुमचा. थांबले असते आजचे दिवस मुक्कामाला. हा ना.
ए, काय काय ग?
मोगरी.
हा हा, तुला एक टिफिन आहे. बरं नाही माझ्या डोक्यात पाड.
निघाले काय काय ना.
बुलेट बसले ना
आवाज.
तुला आहे का डबा नाही?
मी डबा काय नाही तुझ्या अश्विनी का आली का? ते डबा पिशवी लय पिशव्या झाल्या माझ्या.
मला यायचंय अश्विनी तुला आहे का? आहे का?
सुरका वाक खाली. ए सुरका, वाका खाली थोडं.
नाही पडले आता एकदा.
पडली का कधी?
आले आले.
नाही ना, आता जाताना पडा.
ए, हे नेते का सुरेखा? ही नेते का?
अरे अरे अरे, खरं तर वाकली वाकली.
हे देऊ का?
मनाने नाही बाबा, ते इकडून जरा थोडं टॉर्चर म्हणून आदेश. मनाने मनाने एवढं सुचल्यावर काय व्हायचं? ए मनाने एवढं सुचल्यावर कसं व्हायचं?
धर, धर बाई, ते बॅगमध्ये काय.
माझे सॉक्स घेतले.
तुला सांगितलं नाही का जम्पर?
मग वापस काय?
जाणार म्हणा घेऊन का काय?
ते भाडं नाही आला का अजून सुनील आपाचा?
पप्पा मांडत पाणी.
तू काय करते ते? थांब, ते घेते मग थोड्या अजून भाकरी.
थांबते.